शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांसाठी पीक विमा व कर्जमाफी संदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिले शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. 2022 सालामध्ये अतिवृष्टी, जिल्ह्यासाठी 26 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसानीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. सन 2022च्या पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त 25 कोटी 97 लाख 89 हजार रुपयांचा आता लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी. अवकाळीच्या नुकसानीपोटी 307 कोटी रुपये वितरणाचे आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीपोटी 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपयांच्या निधी वितरणाचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सध्या शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्य शासनाच्या थकीत हिश्श्यामुळे 4 लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम देण्याची मागणी. आता जर पाहायला गेलं तर एकीकडे राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला 1,500 रुपयांचे अनुदान दिले जात असताना दुसरीकडे मात्र राज्य शासनाने त्यांच्या हिश्श्यातील रक्कम पीक विमा कंपनीकडे भरली नसल्याने 2023च्या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम अद्याप मिळू शकली नाही. यामुळे जळगाव जिल्ह्यातील 3,87,000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम देण्याची मागणी होत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. कांद्याच्या दरामध्ये क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर देशांतर्गत विविध बाजारपेठांमध्ये कांद्याची मागणी कायम असल्याने गेल्या महिन्यापासून दर 3500 रुपयांवर होते. त्यात चढउतार दिसून आले. त्यातच शुक्रवारी कांदा निर्यातीचे किमान निर्यात मूल्य रद्द होऊन निर्यात शुल्कामध्ये 20% कपात झाल्याने दराला टेकू मिळाला आहे. प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरामध्ये क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळाले.
सोयाबीन काढणीला सुरुवात, शेतकऱ्यांना हमीभावाची प्रतीक्षा, दरामध्ये सुधारणा मात्र हमीभाव मिळेना, मजुरांना सुगीचे दिवस, सध्याचे चित्र. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगामामध्ये सोयाबीनचे बंपर उत्पादन घेतले जाते. यंदा पावसाने चांगले साथ दिल्याने खरीप हंगामातील सोयाबीन काढणी हंगामाला सुरुवात झाली आहे. मात्र सोयाबीनला हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच सध्या मजुरांना सुगीचे दिवस आल्याचे देखील चित्र आहे. शेतकऱ्यांनो, 7 दिवसांमध्ये पीक पेरा नोंदवा, अन्यथा शासकीय मदत विसरा. ई पीक पाहणीला 23 सप्टेंबरपर्यंतची मिळाली मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू असलेला पाऊस, अतिवृष्टी व पोर्टलला येणारे तांत्रिक दोष तसेच नेटवर्कचा खोडा यामुळे ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांना अडचणी आल्या. या परिस्थितीमध्ये 15 सप्टेंबरच्या आत ऑनलाईन पेरा नोंदवणे शक्य नसल्याने शासनाने आता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे वंचित शेतकऱ्यांना पीक पेरा नोंदवता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. आता ई पीक पाहणी केली तरच शेतकऱ्यांना पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टी बाधितांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे निर्देश. आता जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्य सरकारने अतिवृष्टी बाधितांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे अनुदान अद्याप जमा होईना, शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये सध्याची स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सन 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनला कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप एक रुपयाही जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी सध्या अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. सोयाबीन 6,000 रुपये तर कापूस 10,000 रुपये हमी भावाने खरेदी करा, शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, सध्याची स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या दुष्काळी स्थिती आहे. त्यामुळे उत्पादनामध्ये घट झाली असून वाढत्या महागाईमुळे शेतीसह घर खर्चाचे बजेट बसेना. शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होत आहे. त्यामुळे सध्या सोयाबीनला 6,000 रुपये तर कापसाला 10,000 रुपये हमीभाव द्यावा असा सूर शेतकऱ्यांमधून निघत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये लसणाची आवक घटल्याने दरामध्ये सुधारणा कायम. जर पाहायला गेलं तर नाशिक येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 7 ते 13 सप्टेंबर दरम्यान लसणाची आवक 132 क्विंटल झाली. त्यास प्रति क्विंटल 14,500 ते 30,600 तर सरासरी दर 25,000 रुपये राहिला. आवक कमी झाल्याने क्विंटल मागे 1,000 रुपयांचे दर वाढलेले आहेत. मागील सप्ताहामध्ये आवक 155 क्विंटल होती.
पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर ओसरला आहे. मागील आठवड्यामध्ये काही भागामध्ये जोरदार सरी होत्या तर काही भागामध्ये पावसाने विश्रांती घेतल्याचे दिसून आले. आता जर पाहायला गेलं तर पूर्व विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील दिलासा देणारी बातमी. 470 कोटींचा पीक विमा मंजूर. परभणी, धाराशिव, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. त्याचबरोबर आता 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी सध्या पाहायला मिळत आहे. 427 कोटी रुपयांचा पीक विमा 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. त्यामध्ये परभणी, धाराशिव आणि बुलढाणा हे 3 जिल्हे पात्र आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील बातमी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आर्थिक अडचणीतील बळीराजास 2207 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य, शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामामध्ये 91% कर्ज वितरण. आता जर पाहायला गेलं तर आर्थिक अडचणीमध्ये शेतकऱ्यांना 2207 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य करण्यात आले असून खरीप हंगामामध्ये 91% कर्ज वितरण करण्यात आले आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यात पीक विम्याचे 2306 कोटी रुपये थकीत, 21,45,000 शेतकरी 1.5 वर्षापासून प्रतीक्षेमध्ये, भरपाई देण्यास सरकार व कंपन्यांची चालढकल. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील 21,45,665 शेतकऱ्यांची तब्बल 2306 कोटी रुपये विमा नुकसान भरपाई रक्कम थकीत आहे. ती सरकारकडून कंपनीला दिली तरच शेतकऱ्यांना वितरित होऊ शकते. यासाठी गेले 1.5 वर्ष शेतकरी आशेने वाट पाहत आहेत, मात्र सरकार पैसे द्यायलाच तयार नसल्याची स्थिती आहे. सोयाबीन खरेदीसाठी 11 केंद्रांचा प्रस्ताव, हमीभाव मिळण्यासाठी प्रक्रिया सुरू. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2024-25 मधील शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभाव दराने खरेदी करण्यासाठी परभणी जिल्ह्यामध्ये 11 केंद्र नाफेडकडून उघडण्यासाठी जिल्हा मार्केटिंग अधिकारी कार्यालयाच्या वतीने शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. नाशिकचा 200 कंटेनर कांदा सडण्याची भीती, 3 दिवसांपासून निर्यात होईना. आता जर पाहायला गेलं तर JNPA बंदरामधून निर्यात करण्याच्या तयारीमध्ये असलेला 200 कंटेनर कांदा 3 दिवसांपासून नाशिक लिलाव केंद्रामध्ये अडकून पडलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नाशवंत कांदा सडण्याची भीती व्यापाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. शासन सदैव बळीराजाच्या पाठीशी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर कांद्यावरील किमान निर्यात मूल्य रद्द करण्याचा व कांद्यावरील निर्यात शुल्क 40% 20% करण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.